उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर वेगवेगळ्या घटना ज्या आहेत त्या राजकारणामध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर काल अशी बातमी आली की सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि त्या संदर्भातल्याच बातम्या आज सकाळपासून कंटिन्यू होत आहेत. मात्र सकाळी शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळ्या मुद्द्याच्या आधारावर पत्रकार परिषदेत बातचीत केलेली आहे आणि त्याने त्यांनी असं सांगितलेलं आहे की या सगळ्या दोन्ही राष्ट्रवादी सं एकत्र येण्यासंदर्भात चर्चा झालेली होती. तसा व्हिडिओ देखील आता माध्यमांसमोर आला आहे. खरं तर सतरा जानेवारीचा व्हिडिओ आज बाहेर आलेला आहे. त्या बैठकीमध्ये अजित पवार देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत, शरद पवार गटाचे बाकीचे नेते आहेत, तिथं कुठं दुसरं कोणीही अजित पवार गटाचा आपल्याला पाहायला मिळत नाही अजित पवारांव्यतिरिक्त. मात्र या सगळ्या घटनांनंतर आज आणि मला वाटते आता वाजलेत बा बा सव्वा बारा वाजलेले आहेत आणि सव्वा बारा बाराच्या दरम्यान पार्थ पवार हे गोविंद बागेत शरद पवारांचं बारामतीचं जे निवासस्थान आहे या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांची बैठक जी आहे ती गोविंद बागेत सुरू आहे. आपण समोर पाहतोय ही जी गाडी आहे ही पार्थ पवारांची गाडी आहे आणि पार्थ पवार जे आहेत ते गोविंद बागेमध्ये शरद पवारांसोबत बैठक करतायत अशी माहिती मिळते. नेमकं या बैठकीमध्ये काय होतंय ते पाहावं लागणार आहे, कारण की पार्थ पवार हे यांची मनधरणी करण्यासाठी या ठिकाणी पार्थ पवारांना बोलवून घेतलं गेलंय का, का ते शरद पवारांना शपथविधीचं आमंत्रण देण्याकरता या ठिकाणी आलेत, या संदर्भातली कुठलीही स्पष्टता आत्ता नाही. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असताना दुसरीकडे पार्थ पवार यांनी शरद पवारांची घेतलेली भेट ही महत्त्वाची ठरते, कारण की शरद पवारांनी सकाळीच पत्रकार परिषद घेत सांगितलेलं होतं की ही जी उपमुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू आहे या सगळ्या संदर्भात माझ्याशी कोणतीही चर्चा झाली नाही असं शरद पवारांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं या सगळ्या संदर्भात आता पार्थ पवार जे आहेत त्यांची आणि शरद पवारांची काय बैठक होते, काय त्याच्यामध्ये चर्चा होते आणि त्यातनं काय समोर होतं येतं हे पाहावं लागणार आहे. काही वेळात पार्थ पवार देखील बाहेर पडतील. मात्र याच ठिकाणी रोहित पवार जे आहेत ते देखील असल्याची माहिती आहे. ही रोहित पवारांची गाडी आहे आणि रोहित पवार देखील या ठिकाणी बैठकीसाठी असल्याची माहिती मिळते. ते कन्फर्म नाही आहे, मात्र त्यांची गाडी आहे, ते आतमध्ये आहेत असं देखील आहे. काही शरद पवार गटाचे आमदार देखील मगाशी या ठिकाणी होते. संदीप क्षीरसागर जे बीडच्या परिसरातले आमदार आहेत ते देखील इथं होते आणि ते आता काही वेळापूर्वी निघाले. मात्र या सगळ्या संदर्भात पार्थ पवार आणि शरद पवारांमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहावं लागणार आहे आणि त्यातच या सगळ्या चर्चेचा परिणाम सुनेत्रा पवारांच्या शपथविधीवर होतो का ते देखील आपल्याला या निमित्तानं पाहावं लागणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, याबद्दल माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट करून सांगा. या सगळ्या घटनांसंदर्भात पवार कुटुंबांच्या ते अजित पवारांच्या निधनापासून ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुनेत्रा पवार घेत आहेत त्या संदर्भात काय वाटतं हे देखील कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Thank you.